नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आले दहा हजार नऊशे बासष्ट क्विंटल. किमान दर आहे सातशे रुपये, कमाल दर आहे पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आले आठ हजार पाचशे सत्याऐंशी क्विंटल. किमान दर आहे सहाशे रुपये, कमाल दर आहे एक हजार सातशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर आहे बाराशे तीस रुपये. जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आली पाच हजार तीनशे त्रेसष्ट क्विंटल. किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे सोळाशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आली दहा हजार नऊशे एक्केचाळीस क्विंटल. किमान दर आहे सातशे रुपये, कमाल दर आहे चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये.